जेवणाची चव वाढवण्यासाठी ही अशी भरली मिरची नक्की करून पहा. एखाद्या वेळेस काय होतं की आपल्याला एखादी भाजी आवडत नसेल किंवा कधी भाजीच नसेल ना, तर अशा वेळेस तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत ही अशी मस्त मसाला घालून बनवलेली भरली मिरची खाऊ शकतात. चवीला खूप छान लागते. अशी मिरची तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवली तर 3 ते 4 दिवस आरामात टिकते. जेव्हा हवं आहे तेव्हा फ्रीजमधून बाहेर काढा आणि फक्त गरम करून खाऊ शकतात. या मिरचीमध्ये आपण अगदी कमीत कमी साहित्य वापरलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी थोड्याच तेलामध्ये आपण ही मिरची छान फ्राय केली आहे. तर ही मिरची कशी बनवायची हे पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या या मस्त खमंग रेसिपीला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये ही अशी छान मिरची घेतली आहे. मिरची घेताना कधीही तिचा देठाचा भाग बघायचा, तो अगदी टवटवीत आणि छान फ्रेश असेल ना म्हणजे मिरची अगदी मस्त असते, अजिबात आतून सुद्धा खराब नसते. मिरची घेतल्यावर ती 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर कापडाने अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे मिरचीच्या वरती जराही पाणी नसावं. तर इथे मी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पूर्णपणे आता छान पुसून घेत आहे. तर इथे आपण भरली मिरची करणार आहोत, त्यासाठी मिरचीच्या मध्यभागी ना आपण चाकूने कट करून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये आपण मसाला किंवा आपलं जे वाटण आहे ना ते भरू शकतो. आता ह्या मिरचीमध्ये ना बऱ्याच बिया आहे. कधी कधी काय होतं की मिरची थोडीशी तिखट असते, बघायला गेलं तर ही मिरची खूप जास्त तिखट नसते, पण जर तुम्हाला नको असेल ना तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही त्या बिया काढून घेऊ शकतात. फक्त कट करायचं आणि ताटावर ही मिरची थोडीशी आपटली ना की ज्या बिया आहेत त्या सर्व निघून जातात. तर इथे पाहू शकतात किती इझिली यामधल्या सर्व बिया मी काढून घेतल्या आहे. आता अशा पद्धतीनेच बाकीच्या सुद्धा ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण कट करून घेऊ आणि त्यामधल्या सुद्धा ज्या बिया आहेत ना त्या बाजूला काढून घेऊया. तर इथे मी सर्व मिरच्या कट करून त्यामधल्या सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला ना एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यासाठी मी 5 ते 6 पाकळ्या लसूण घेतल्या आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. मी ज्या मिरच्या घेतल्या आहेत ना यामध्ये हे वाटण ना मध्यम तिखटाचं होतं. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर 1-2 मिरची जास्त सुद्धा घेऊ शकतात. आपण फक्त हिरव्या मिरचीचंच वाटण करणार आहोत. तर इथे मी लाल तिखट अजिबात वापरणार नाही. आता आपल्याला जाडसर हे वाटण बारीक करायचं आहे. यामध्ये जराही पाण्याचा मी वापर केला नाही. तर इथे सर्व मिरचीसाठी आपल्याला ओल्या नारळाचा किस लागणार आहे. त्यासाठी मी मोठा नारळ होता ना त्यामधला अर्धा भाग म्हणजे अर्धी वाटी मी जो नारळ आहे ना तो बारीक बारीक कापला, त्याच्यावरचा जो भाग ब्राऊन काढून आणि मिक्सरमध्येच बारीक करून घेतला. अगदी छान मोकळा असा बारीक होतो. आता यामध्ये अर्धा लिंबाचा आपण रस घालून घेणार आहोत.
त्यानंतर यामध्ये आपण मिरची, लसूण आणि जिरं याचं जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घाला, यामुळे आपला जो मसाला आहे ना याला खरंच खूप छान चव येते. आता खूप सारी कोथिंबीर घालायची. यामध्ये मी थोडीशी हळद जी आहे ती स्किप केली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाव चमचा हळदसुद्धा घालू शकता. तर सर्व छान एकजीव करून घेऊ. इथे आपला जो मसाला आहे हा मिरचीमध्ये भरण्यासाठी तयार झाला आहे. अगदी मिनिटामध्ये होतो. तुम्हाला हवं असेल तर असा मसाला तुम्ही एक दिवस आधीसुद्धा तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर आता हा मसाला आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. त्या अगोदर आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. आपण मिरचीमध्ये ना अगदी चिमूटभरपेक्षा थोडंसं कमी इतकं मीठ ना लावून घेणार आहोत. म्हणजे बोटाला जितकं मीठ लागेल ना तितकंच मीठ घ्यायचं आणि मिरचीच्या आत ना सर्व बाजूने व्यवस्थित लावायचं. यामुळे ना आपल्या मिरचीला सुद्धा खूप छान चव येते. कधी कधी काय होतं की आपण खूप मसाला भरला किंवा खूप छान बनवली ना तरी हवी तशी चव लागत नाही किंवा मिरची थोडी पानसट लागते. त्यामुळे असं नक्की करून पहा, तुम्ही कधी केलं नसेल ना तर अशा पद्धतीने मिरचीमध्ये अगदी थोडंसं मीठ आतून सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं जे काही वाटण आहे ना ते भरून घ्यायचं. तर इथे आता अशा पद्धतीमध्ये मी छान मीठ लावून घेतलं आहे, जेणेकरून मिरचीला मस्त चव येईल. आता यामध्ये जितकं जमेल तितकं वाटण भरायचं, म्हणजे जितकं त्यामध्ये बसू शकतं ना तितकं वाटण आपण भरून घेणार आहोत. मी जितकं वाटण घेतलं आहे ना हे या मिरचीसाठी अगदी इनफ आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व मिरचीमध्ये ते वाटण भरलं गेलं आहे. तर पहा अगदी आतपर्यंत छान गच्च असं आपण हे वाटण भरून घेतलं आहे. मिरचीमध्ये जेव्हा तुम्ही हे वाटण भरणार ना तेव्हा मिरची वरून थोडीशी प्रेस करायची, म्हणजे थोडीशी दाबायची, म्हणजे आतमधलं वाटण आहे ना हे व्यवस्थित मिरचीमध्ये राहतं. चला आता अशा पद्धतीने या सर्व मिरचीमध्ये आपण हे छान वाटण भरून घेऊया. तर इथे सर्व मिरचीमध्ये आपला हा मसाला भरून झाला आहे आणि तुम्ही पाहू शकतात मी अर्धी वाटीच फक्त ओलं खोबरं घेतलं होतं आणि आपण जो मसाला तयार केला होता ना तो या सर्व मिरचीमध्ये अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये भरला आहे. चला आता आपल्याला मिरची फ्राय करायची आहे. त्यासाठी इथे मी तव्यावर फक्त सुरुवातीला एक पळीच तेल घातलं आहे आणि अशा पद्धतीने आपण ते स्प्रेड करायचं, म्हणजे तव्यावर सर्व बाजूने हे तेल व्यवस्थित पसरलं जातं. आता यामध्ये एक एक करून आपण मिरची सोडून घेऊया. इथे मी गॅसची जी आपली आच आहे ना ती मंद ठेवली आहे आणि आपल्याला मंद आचेवरच या मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या आहे. मी जितक्या मिरच्या घेतल्या आहे ना त्या सर्व इथे तव्यामध्ये सोडून घेतल्या आहे. एका वेळेस बऱ्याच मिरच्या या छान भाजल्या जातात. आता वरून थोडंसं अगदी आपण तेल सोडायचं, म्हणजे साधारण 1 ते 2 चमचे मी तेल वरून सोडलं आहे. आता आपल्याला ह्या मिरच्या छान अलटून पलटून मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. फक्त फ्राय करताना ना गॅसची फ्लेम मंदच ठेवा, मोठ्या आचेवर केल्या तर त्या वरून वरून करपल्या जाऊ शकतात. त्यामुळे ना आपल्याला मंद आचेवर ह्या मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत.
या मिरच्या तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा, अगदी चवीला खूप छान लागतात, अगदी पटकन बनतात. यामध्ये जे वाटण सुद्धा आपण घातलं आहे ना, अतिशय सोपं आहे. अशा पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही मिरच्या छान फ्राय करून ठेवल्या ना, 3 ते 4 दिवस चांगल्या टिकतात. फ्रीजमध्ये ठेवायच्या, जेव्हा तुम्हाला हवं आहे ना तेव्हा तुम्ही त्या बाहेर काढू शकतात आणि मग गरम करून खाऊ शकतात. तर इथे मस्त अशा आपल्या मिरच्या छान फ्राय होत आहे. फक्त फ्राय करताना इथे पाहू शकतात मस्त असा खरपूस रंग येत आहे आणि आता सर्व बाजूने हा रंग आला पाहिजे अशा पद्धतीने आपण मिरची मस्त फ्राय करून घेणार आहोत. तव्यावर ही मिरची भाजण्यासाठी तुम्हाला इथे चमच्याची अजिबात आवश्यकता नाही. फक्त मिरचीच्या देठाचा भाग आहे ना तो पकडायचा आणि तो फिरवत जायचा, म्हणजे पलटून घेताना आपण देठालाच पकडायचं आणि मिरची फिरवत जायची. जिथे जिथे तुम्हाला असं वाटतं ना मिरची भाजली नाही त्या बाजूने फक्त मिरची पलटून घ्यायची. तर जवळजवळ एक 7 ते 8 मिनिटांमध्ये इथे मिरची मस्त अशी भाजली आहे. जसजशी मिरची भाजली जाते ना तसतशी ती वरून छान नरम होते, खरपूस होते आणि आतमधला सोबतच जो मसाला आहे ना तो सुद्धा मस्त असा भाजला जातो. तर इथे आपली मस्त अशी भरली मिरची तयार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, चवीला एक नंबर लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीमध्ये ही भरली मिरची नक्की करून पहा. जेवताना आपल्याला भाजीसोबत तोंडी लावण्यासाठी लोणचं, पापड काही ना काही लागतंच. अशा वेळेस तुम्ही अशी भरली मिरची नक्की खाऊ शकतात. इतकंच नाही तर ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीमध्ये ही भरली मिरची घेऊन जाऊ शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.